नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी काऊ टूल्सकडून योगेश पाटील आलेलो आहे. आपल्यासाठी एक मशीन आणलेली आहे ज्याच्यामध्ये जी डबल डेकर सिंगल बकेट आहे. ज्याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा एक बकेट लावू शकता. या मशीनमध्ये तुम्हाला देण्यात आलेला आहे सिक्स हंड्रेड एल पी एमचा व्हॅक्यूम पंप, त्याच्याबरोबर वन एच पीची मोटर देण्यात आलेली आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला लाईट गेल्यास इंजिनचं एक सेटअप दिलेलं आहे, सिक्स पॉईंट फाईव्ह एच पीचं इंजिन आहे, ज्याच्यामुळे ते लाईट नसल्यावर सुद्धा ते तुम्हाला यूज करता येऊ शकतं मिल्किंग मशीनसाठी. प्लस त्याच्यामध्ये एच टी पी एक ॲड केलेला आहे आम्ही, जो गाय गोठा धुण्यासाठी उपयुक्त आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास फुटाचा पाईप देण्यात येईल एच टी पीचा स्प्रे म्हणून. त्याच्यामध्ये हे तीन पिस्टलचं एच टी पी आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्ही बघा, यामध्ये इथे स्पीड तुम्ही ॲडजस्ट करू शकता, जेणेकरून हा पूर्ण पॅक केल्यास तर स्पीड कमी जास्त करता येतो इथून. त्याच्यामध्ये हे स्पीड ॲडजस्ट करण्याचं एक हे, एकदा तुम्ही स्पीड जर पूर्ण पॅक केला त्याच्यामध्ये हे स्पीडचं हे अटॅच करून द्यायचं, म्हणजे एक सेट होतो, पी स्पीड सेट होतो त्याच्यामुळे. आणि त्याच्यामधून तुम्ही नंतरून स्पीड ॲडजस्ट करू शकता याच्यातून की तुम्हाला किती स्पीड पाहिजे स्प्रेचा. त्याबरोबर या मशीनबरोबर तुम्हाला येणार सिंगल ट्वेंटी फाय लिटरची बकेट येणार, त्याच्यामध्ये टू फोर्टी सी सीचा क्लॉ प्लस्टर प्लस्टर येणार, twenty seven M M line येणार, त्याच्यावर पन्नास फुटाचा पाईप येणार, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त हे एक मशीन आणलं आहे काऊ टूल्सने. त्यासाठी अधिक संपर्क साधण्यासाठी आमचं ऑफिस आहे श्रीरामपूर कांदा मार्केट, वृंदावन कॉलेज, वृंदावन गर्ल्स हॉस्टेलच्या शेजारी, प्लॉट नंबर थर्टी फाय या ठिकाणी, श्रीरामपूर चारशे तेरा सातशे नऊ. अधिक माहितीसाठी आमचे आमचा सम मोबाईल नंबर आहे seven three eight five eight nine nine eight nine double five. त्यानंतर आमचं ॲमेझॉन आणि काऊ टूल्स डॉट इन या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला ही माहिती मिळेल. दुग्ध व्यवसायासाठी अतिशय उपयुक्त हे मशीन आहे, ज्याच्या ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिकाधिक फायदा होईल या मशीनद्वारे. त्याच्यामध्ये आपण जसं बोललो की सिंगल बकेट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा बकेट लावून सुद्धा दोन गाय एक एक साथ तुम्ही दूध दूध काढू शकता दोन गायांचे. त्यामुळे आणखीन एक फायदा असा की लाईट जर नसली तर या पेट्रोल इंजिनमुळे तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो की लाईट नसल्यावर सुद्धा तुम्ही पेट्रोल इंजिन चालू करून तुम्ही दूध काढू शकता. प्लस ह्या एच टी पी दिलेला आहे, त्याच्यामध्ये गोठ्याची स्वच्छता, गायींची स्वच्छता करता येऊ शकते. हे एक मस्त मशीन आहे ज्याच्यामध्ये तीन मशीनचा सेटअप देण्यात आलेला आहे.